मित्रांनो बघा, कंटिन्यू असंच पाणी चालू आहे जे तुम्हाला आता मी दाखवत आहे. जे सकाळी 7 वाजल्यापासून आता जे 4-5 वाजून राहिले. 13 ऑगस्टचा पाणी, 13 ऑगस्ट 2025चा पाणी, वर्धा जिल्हा, आंजी कामठी. हे बघा, समोर नदीला सुद्धा पूर आलेला आहे. हे बघा, हे नदीची पातळी सुद्धा ओव्हरफ्लो फुल झालेली आहेत, फुल भरून झालेली आहेत. मित्रांनो, आज 13 ऑगस्ट, 13 ऑगस्टला म्हणजे खूप पाणी पडला, दिवसभर पाणी चालू आहे. म्हणजे सकाळी 7 वाजतापासनं तर आता जवळपास 4, 4:30 झालेले आहे. तर म्हणजे सर्वीकडे पाणी आहे आमच्याकडे. नदीला पूर आलेला आहे. शेतामध्ये जाता येत नाही. आणि मंत्रालयाचा सुद्धा मेसेज आहे की जोरदार अतिवृष्टी होईल बा म्हणून आमच्या भागामध्ये, विदर्भामध्ये. तर मित्रांनो, असंच तुमच्याकडे सुद्धा आज असाच पाणी झाला आहे का? कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझं नाव Manoj Hadke. ज्या ज्या ठिकाणी पाणी पडलं त्या त्या ठिकाणी नक्कीच मेसेज करा, सांगा. Thank you. ते नदीचं पाणी ते तुम्हाला आता दिसत आहे मित्रांनो, ते सर्व नदीचं पाणी आहे, फुल भरून चाललेली आहे ती.